मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी विधानसभेमध्ये विधान केलं की PhDचे जे विद्यार्थी आहेत ते फक्त fellowshipसाठी phd करतात, त्यांच्यावर करोडो रुपये त्या ठिकाणी खर्च होत आहेत आणि fellowshipसाठी एका घरातून 5-5 जण phd करायला लागलेत, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. याच्या आधी सुद्धा अजित पवारांनी PhDच्या संदर्भामध्ये, phd विद्यार्थ्याच्या संदर्भामध्ये phd करून काय दिवे लावणार आहात अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं आणि आता देखील ते म्हणतात की PhDचे काही विषय असे आहेत की आम्ही सांगू शकत नाही. मित्रांनो, PhDच्या विषय जे आहेत ते निवडण्यासाठी प्राध्यापक असतात. ज्या प्राध्यापकांना 3-3 लाख पगार maharashtra सरकार देतं ते RRC आणि RAC या दोन कमिटीच्या माध्यमातून विषय ठरतात. जर PhDचे विद्यार्थ्यांचे विषय चांगले नसतील तर मग ते ठरवणारे प्राध्यापक नालायक आहेत का, असाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होता. ajit pawar म्हणतायत की एका घरामध्ये 5 जण fellowshipसाठी phd करतायत, तर मग 5 जण नेमके कोण आणि ते कुठलं घर आहे महाराष्ट्रातलं ते देखील त्यांनी सांगणं गरजेचं आहे. जर शिक्षणामध्ये प्रगती होत असेल, एका घरातून जास्त लोक शिकत असतील तर ही चांगलीच बाब आहे, त्यामध्ये काही गैर नाही. मात्र ajit pawar त्याला अत्यंत चुकीच्या दृष्टीनं पाहत आहेत, ही देखील बाब महत्वाची आहे. अजित पवारांच्या स्वतःच्या घरामध्ये 5 आमदार खासदार आहेत, पण ajit pawar हे दुसऱ्यांच्या घरामध्ये पाहतात, त्यांना दुसऱ्याच्या घरामध्ये 5 phd चालत नाहीत आणि स्वतःच्या घरामध्ये 5 आमदार खासदार चालतात. ही ajit pawar यांची दुटप्पी भूमिका आहे. लोकशाही प्रक्रियेमध्ये असलेल्या दोषामुळे अजित पवारांनी उपमुख्यमंत्री अर्थमंत्री पदापर्यंत मजल मारलेली आहे, अन्यथा ते त्या पदासाठी लायक नाहीत. मी ajit pawar यांचा जाहीर निषेध करतो आणि स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया SFIच्या वतीनं मागणी करतो की महाराष्ट्रातील सर्व संशोधकांना सरसकट fellowship दिली गेली पाहिजे. मित्रांनो, एक मुद्दा त्याच्यामध्ये जो राहिला आहे तो असा की नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी 25,000 करोड रुपये खर्चाला यांच्याकडे आहेत. शक्तीपीठ महामार्गासाठी 85,000 करोड रुपयाचा आराखडा यांनी तयार केलेला आहे खर्चण्यासाठी, मात्र 400 कोटी रुपये संशोधकांसाठी नाहीत. ही अतिशय वाईट बाब आहे. maharashtra सरकारची दिवाळखोरी निघलेली आहे. चुकीच्या योजना सरकार राबवत आहे, ज्याची कधी मागणीच नव्हती अशी योजना राबवत आहे, मात्र fellowship देत नाही. तर fellowship सगळ्यांना दिली पाहिजे अशी मागणी आम्ही SFIच्या वतीनं करतो. थांबतो. धन्यवाद.